Sswati, ते माऊसचा cursor आहे ना, हा हा कधी मधी हे असं मोठा करता येत नाही का? ह्याचा कलर बदलता येत नाही का?
करता येतो ना.
काय काय करावं लागतं?
विंडो आणि you press करायचं.
win थांबा थांब, मी दाबतो विंडो You.
प्लस you.
हां, थांबा, थांब, दाबलं. हां.
आणि त्याच्यामध्ये हे माऊस पॉइंटर अँड टच नावाचं ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं.
हां हां, कर बरं. हां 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 हां, आलं ध्यान.
इथं आले ऑप्शन. इथं आपण कलर चेंज करू शकतो.
कुठे आहेत कलर? लाल कर बरं, लाल. हां.
आपल्याला जे पाहिजे ते घेऊ शकतो आपण.
आणि त्याची साईज मोठी करायची म्हटल्यावर?
साईज मोठी करण्यासाठी
जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला करायचं. ऐक ना, लाल घे ना, लाल लाल घे ना, लाल. हां, ओके. हां, ओके, ठीक आहे.
साईज वाढवायची का?
जरा जरा मोठी, जरा वाढव. म्हणजे माऊसचा कलर लाल होतो ना?
सकाळी मी बदल.
बरोबर आहे. याच्यामुळे काय होतं, माऊस कुठे इकडे तिकडे फिरल्याला लक्षात येतो, म्हणजे पटकन. हे बघ ना आता कसं लक्षात यायला है ना.